नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. इथं मी एक वाटी मैदा घेतला आहे पहा, एका वाटीने मोजून ह्या मोठ्या वाटीत टाकला आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ. चला मग आज काय बनवायचं आता पुढे सांगणारच आहे मी तुम्हाला. 2 चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे मी आणि इथं 2 चमचा रवा. अगदी सगळी मापं व्यवस्थित घ्यायची. ह्याच चमच्याने मी पिठं आणि रवा घेतलेला आहे. आणि आपल्याला टाकायचे चवीपुरतं मीठ. आणि थंबील तर पासानच तुम्ही की मी काय बनवणार आहे. आता हे पूर्ण आपण संपूर्ण मिक्स करून घेऊया बघा. अगदी मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला काय टाकायचं याच्यात, याच्यात टाकायचे गावरान तूप. अगदी कडून घेतलेलं गावरान तूप आहे, ते सुद्धा मी टाकून दिले बघा. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक पळी तेल टाकणार आहे. म्हणजे तूप आणि तेल हे दोन्हीही मी टाकले. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला टाकायचं तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल, किंवा त्याच्यातलं एकच टाकायचं असेल तर टाकू शकता. आता हे पूर्ण मिक्स करून घेते बघा मी. आता सध्या चमच्यानेच हलवले, पण पूर्ण मी हाताने हलवणार आहे ते, कारण की आपल्याला त्याच्या गिठळ्या संपूर्ण फोडून घ्यायच्यात बघा. आणि अगदी सुंदर वास सुटला आहे त्या तुपाचा. फक्त आपल्या हाताला उंडा झाला की म्हणायचं आपलं पीठ तयार आहे. हे बघा, असा उंडा लोटांगण घातलं पाहिजे, असं झालं पाहिजे. चला मग आता पीठ मळून घेऊया आपण. अगदी छान पद्धतीने हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे बरं का. आणि ही रेसिपी अशी आहे की आपल्या जुन्या आठवणी अक्षरशः ताज्या होतात. अगदी गोळा अगदी छान पद्धतीने मळून झालेला आहे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते पहा जरा 5-10 मिनटं. चला मग इथं पुढची तयारी करूया. इथं घेतला आहे हिरवा कलर, खायचा कलर आहे बघा हा. आणि आता घेणार आहे लाल कलर. दोन्ही कलर घेतला, थोडं थोडं पाणी टाकायचं आपल्याला. अगदी 2-2 थेंब टाकले, जास्त बी नाही आहे.
आपल्या शाळेतल्या आपण शाळेत जाताना अगदी शाळेबाहेर भेटणाऱ्या अशा ह्या वस्तू आहेत, म्हणजे खूप आठवणी त्यावेळेस आपण हे केलं की आपल्या आठवणी अगदी ताज्या होतात. आता ह्या उंड्याच्या आपण दोन दोन भाग करून घेऊया बघा समान. आता हा एक गोळा आपण परत हा कलर टाकून पुन्हा मळून घेऊया अगदी छान पद्धतीने. आपल्याला ह्या गोळ्याचा कलर करायचा आहे हिरवा आणि दुसऱ्या गोळ्याचा कलर करायचा आहे लाल. मग पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने करते. आणि तुम्हाला जर पाण्यात मिक्स करायचं असेल वेगवेगळं पीठ मळून तरीही तुम्ही तसं करू शकता, पण मी तसं न करता असं केलं आहे. आणि तसं केलं बी खूप सोपं आहे आणि असं केलं तरी खूप सोपं आहे बघा. दोन्ही गोळे मळून झालेले आहेत. आता आपल्याला करायची याची मिरची तयार. लाल आणि हिरवी मिरची आपल्या शाळेतल्या आठवणी अगदी ताज्या होतात, कारण की शाळेत जाताना आपण कधीही पैसे थोडे तरी घ्यायचे आणि ह्या लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या गोड ह्या खायला घ्यायच्या बरं का, आणि खूपच छान लागतात. मस्तपैकी आतून पोकळ रुचकर खायला मिरच्या अगदी तयार झाल्यात आपल्या संपूर्ण. हो का, अगदी एका एक ठुल्या अजिबात चिकटणार नाही का काय नाही. चला आता ह्या तळून घ्यायच्यात आपल्याला. कढईत तेल ओतते मी, तेल बी आपलं मापातच टाकायचं आहे आणि ते काय तेल वगैरे एवढं लागत नाही त्याला. तेल अगदी छान तापलं आहे. चला आता मिरच्या घेऊया टाकून. आणि गॅस हा बारीकच ठेवा, म्हणजे आपल्या मिरच्यांचा कलर जसून तसा राहतो बघा. आता माझं तेल जास्तच तापलं आहे, मी बारीक करणार आहे गॅस. अगदी लहान मुलांना खूप आवडीने खातीन अशा ह्या मिरच्या आहे. आणि माझा बारखा नातानी तर खाल्लीच नाही मिरची म्हणून तिखट आहे म्हणून त्याने अजिबात तोंडात घातली नाही, पण मोठ्याने खाल्ली बरं का. आता या थोड्या जास्तच भाजल्यात, कारण की तेल तापलेलं होतं म्हणून थोड्या जास्त भाजल्यात, पण काय प्रॉब्लेम नाही त्याला. आता मी पूर्ण गॅस बारीक केला आहे पहा, आणि मिरच्या अगदी पटापट होतात.
आता याचा थोडासा बघा किती छान हिरवा कलर आला आहे बघा मिरच्यांना, हिरव्यागार मिरच्या. मैत्रिणींबरोबर घालवलेले शाळेतले दिवस आणि ह्या मिरच्या अगदी आठवण येते. मैत्रिणी, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा तुमच्या मैत्रिणींबरोबर. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मधी बंद करू नका. मधी जर बंद केला तर तुम्हाला अजिबात समजणार नाही आहे. अगदी छान पद्धतीने हिरवागार कलर आलेला आहे पहा त्या मिरच्यांना. आता आपण दुसऱ्याही टाकून देऊया. आणि खूप पटापटा होणार आहे, झटकनी पटकनी रेसिपी होती, जास्त टाईम लागत नाही, काय नाही. अहो 10 मिनटंसुद्धा नाही लागत याला. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण मिरच्या ह्या तळून घ्यायच्यात बरं का. आता याचा बी कलर तुम्ही पाहू शकता, खूपच छान. हे बघा, आणि मिरचीचा कलर जशी ती झाडाला पिकती तसा कलर चेंज होत राहतो. म्हणजे तुम्हाला बी मी जशी पिकती जसा चेंज होतो तशा पद्धतीनेच दाखवलेला आहे. चला मिरच्या तर तळून झाल्यात आपल्या. आता इथं घेतली कढई, इथं घेतली 1 वाटी साखर आणि इथं टाकणारे अर्धी वाटी पाणी. याचा मस्त पाक करून घ्यायचा कडक. पाक अजून काय आपला एवढा तयार झाला नाही. अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. आता बराच आटला आहे. चला आता आपण त्यात मिरच्या टाकून घेऊ आणि संपूर्ण मिरची ही हलवून घ्यायची बघा.
आणि ज्यावेळेस ती थंड होती अगदी कुरकुरीत तयार होती बघा. हे बघा मिरच्या तर तयार झाल्यात आपल्या, अगदी कुरकुरीत, अगदी वरनं साखरसुद्धा दिसते. बघा कसा आवाज येतोय, कुरुम कुरुम.
लागतातच कुरुम कुरुम.
कशी वाटली आजची रेसिपी? बाय.
नक्की सांगा.